नमस्ते फ्रेंड्स, आज आपण महाशिवरात्र विशेष साबुदाणा बटाटा पुरी आणि त्याचसोबत चमचमीत अशी बटाटा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचे पीठ न वापरता फक्त साबुदाण्याच्या पिठापासून अतिशय मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या बनवून तयार होतात. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे आणि त्याचबरोबर चविष्टही आहे, म्हणूनच आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास एकदा नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. अशाच झटपट आणि चमचमीत अशा रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाची साबुदाणा बटाटा पुरी बनवण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. तुम्ही इथे बारीकवाले जे साबुदाणे मिळतात तर ते वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे साबुदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती याचा रंग बदलू न देता सतत हलवत भाजून घ्यायचे. साबुदाणे असे भाजून घेतल्यामुळे काय होतं ना की याचं मिक्सरला पीठ दळायला खूप सोपं होऊन जातं. इथे मी घरीच साबुदाण्याचं पीठ बनवणार आहे. तुम्ही मार्केटमधून रेडीमेड पीठ विकत आणलं तरीसुद्धा चालेल. आता हे साबुदाणे पूर्णपणे असे भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे. थंड करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे साबुदाणे सर्वच असे घालून घ्यायचे. जितकं शक्य होईल तितकं या साबुदाण्याची बारीक अशी मिक्सरमध्ये पावडर दळून घ्यायची आहे आणि त्यानंतर झिरो नंबरच्या चाळणीने एक ते दोन वेळा हे पीठ असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अगदी पीठ मऊसूद बनून तयार मिळेल. दोन ते तीन वेळेला हे साबुदाणे जे आहेत ना ते मिक्सरमध्ये दळून घ्या. मस्तपैकी आपल्याला इथे बारीक आणि एकसारखं असं हे पीठ इथे बनवून तयार मिळतं. सर्वच पीठ इथे मी मिक्सरमध्ये दळून घेते आणि आता आपण इथे पुढची प्रोसेस करूया. एक वाटी साबुदाण्याचे इथे मी पूर्णपणे पीठ असं चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये एक बटाटा उकडून असा किसून घेतलेला आहे. शक्यतो एक वाटी साबुदाण्याच्या पिठासाठी किंवा एक वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला इथे एक बटाटा वापरायचा आहे. बटाटा पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याच प्रकारच्या गुठळ्या राहणार नाहीत. गुठळ्या जर का राहिल्या बटाट्याच्या तर पुऱ्या तेलामध्ये गेल्यावरती फाटतील किंवा फुटतील, तर त्यामुळे लक्ष देऊन हे काम करायचं आहे. आता यामध्ये एक वाटी आपण पाणी घालणार आहोत. सुरुवातीला अर्धीच वाटी पाणी मी इथे वापरलेलं आहे आणि त्यानंतर इथे हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे. हिरव्या मिरचीच्या ऐवजी तुम्ही इथे प्लेन लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्वच मिश्रण एकजीव करायचे पूर्णपणे. पुन्हा आपण यामध्ये उरलेलं अर्धी वाटी पाणी घालून घेतोय, म्हणजे सुरुवातीपासून टोटल आपण एक वाटी पाणी यामध्ये घालून घेतलंय. आता पुन्हा पाव वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे सव्वा वाटी पाणी आपण सुरुवातीपासून हे साबुदाण्याचं पीठ भिजण्यासाठी यामध्ये घातलेलं आहे. आता पुन्हा पाणी घातल्यानंतर हे पीठ एकजीव करायचं आहे, म्हणजे साबुदाण्यामध्ये हे पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होऊन जाईल आणि मस्त आपलं इथे पीठ मऊसूद बनून तयार होईल. शक्य तितकं हे पीठ आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखं असं हे पीठ बनून तयार होईल.
साबुदाणा बटाटा पुरी बनवण्याची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. इथे आपल्याला पीठ फक्त छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. जितकं आपण हे पीठ मळून घेऊ तितकंच आपलं इथे पीठ छान असं मऊसूद बनवून तयार होईल. मळून घेतलेलं हे पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. उपवासाची इथे बटाटा भाजी बनवतोय तर त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे, जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये उकडून स्मॅश केलेला बटाटा असा घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर का उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप केले तरी देखील चालेल. आता यामध्ये प्लेन लाल तिखट घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पूर्णपणे हे मिश्रण तुपावरती असं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी स्लोच ठेवायचा आहे, म्हणजे सर्व साहित्य इथे करपणार नाही. एक ते दोन मिनिटभर हे बटाटे असे परतून घेतल्यानंतर एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पुन्हा एकजीव करायचं आहे आणि हे मिश्रण एक सात ते आठ मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांमध्येच इथे आपली मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. पाहता क्षणी अगदी कोणालाही खाण्याची इच्छा होईल अशी मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी इथे बनवून तयार झाली. ताजी हिरवीगार अशी बारीक कट केलेली कोथिंबीर यावरती घालून घ्यायची आहे. तुम्ही जर का उपवासासाठी कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. उपवासाची बटाटा भाजी तयार झाली आहे. आता इथे आपण पुढची प्रोसेस करूया. पीठ देखील आपलं छानपैकी भिजून तयार झालेलं आहे. आता याच्या आपण पुऱ्या करायला घेतोय, तर त्यासाठी आधी सुरुवातीला पीठ बघायचं आहे. घट्टसर असं पीठ जर का तुम्हाला वाटलं ना तर त्यामध्ये इथे पाणी घालू शकता. अगदी थोडंसं एक चमचा पाणी तुम्ही फक्त घालायचं आहे आणि त्यानंतर हाताला सुद्धा पाण्याचा असा ओलसर हात करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ हाताला चिकटणार नाही. तुम्ही इथे पाहू शकताय की छान असा या पिठापासून गोळा बनलेला आहे. अगदी याला चिरा वगैरे गेलेला नाहीये, तुम्ही बघू शकताय. अशाच पद्धतीचं आपल्याला अगदी मऊसूद असं पीठ इथे बनवून घ्यायचंय. पीठ तर तयार झाले. आता काय करायचं, ह्या पोळपाटावरती अशा पद्धतीचं हे प्लास्टिकचं कागद घ्यायचं आहे आणि त्याला तेलाने असं हात लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ इथे चिकटणार नाही. एक अशा पद्धतीचा गोळा घ्यायचा आहे, मोठ्या आकाराने घ्या. इथे आपण पुरीला आकार देऊन घेणार आहोत, त्यामुळे इथे मी मोठ्याच आकाराचं पीठ घेतलेलं आहे. हातावरती असं पीठ वळवून घेतल्यानंतर आता या कागदावरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि एखाद्या प्लेटने किंवा हातांच्या मदतीने हे पीठ आरामशीर असं प्रेस करून घ्यायचं आहे. अगदी सहज हे पीठ प्रेस होतंय, म्हणजे मस्त असं पीठ आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. आता या पुऱ्यांना छान असा गोलाकार आकार देण्यासाठी एखाद्या छोट्या वाटीचा किंवा प्लेटचा वापर किंवा ग्लासच्या मदतीने तुम्ही छान असा आकार देऊन घेऊ शकता पुरीला. मस्त अशी गोलाकार आपली पुरी इथे बनवून तयार झालेली आहे, परफेक्ट. आता याच पद्धतीने इथे मी सर्वच पुऱ्या बनवून घेते. आणखीन एक पुरी तुम्हाला इथे बनवून दाखवते मी. प्लेटच्या मदतीने असं प्रेस करायचं आहे आणि वाटीच्या मदतीने आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी परफेक्ट आणि मस्त अशा या पुऱ्या इथे बनवून तयार होतात. सर्वच पुऱ्या बनवून तयार झाल्यानंतर गॅसवरती एक जाड तळाची लोखंडाची कढई ठेवायची आहे. त्यामध्ये तेल मध्यम गरम करून घ्यायचे आणि ह्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक एकच पुरी तळून घ्या, म्हणजे ते साबुदाण्याचं पीठ असल्यामुळे एकमेकांना ह्या पुऱ्या चिकटणार नाही तेलामध्ये गेल्यावरती.
आता ही पुरी सोडल्याबरोबरच लगेच वरती येत नाही, एक काही दोन तीन सेकंदाने पुरी हळूवार वरती येते. त्याच वेळेला कलथ्याच्या मदतीने या पुरीला अशा पद्धतीने प्रेस करायचा आहे, म्हणजे छान असा फुगा येऊन जातो पुरीला. खूप जास्त डार्क रंगावरती या पुऱ्या न तळता साबुदाण्याचं पीठ सफेद असल्यामुळे सफेद रंगामध्येच ह्या पुऱ्या तयार होतात, त्यामुळे अजिबात याचा रंग बदलू द्यायचा नाही, नाहीतर मग पुऱ्या कडवट आणि करपट अशा लागून जातील. सेम पद्धतीने इथे मी सर्वच पुऱ्या अशा तळून घेते आणि ह्या पुऱ्या तळताना लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे गॅस इथे फास्टच ठेवायचा आहे, स्लो करायचा नाही, नाहीतर मग या पुऱ्या सर्वच तेल शोषून घेतील. एकसारख्या इथे सर्वच पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. अप्रतिम अशा या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. पाहता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल अशाच या पुऱ्या आणि भाजी बनवून तयार झाली. एकदा तुम्ही नक्कीच अशी बटाट्याची पुरी आणि भाजी बनवून पहा. या महाशिवरात्रीला ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर नक्कीच करा. या महाशिवरात्रीला अशी वेगळी आणि चविष्ट रेसिपी बनवल्यानंतर घरातील मंडळीच काय, लहान मुलं तर अगदी खुशच होऊन जातील. रेसिपी अगदी झटपट होणारी आहे आणि त्याचबरोबर घरातीलच साहित्यांमध्ये बनवून तयार होणारी आहे आणि अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये. चला मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.